भुजबळ साहेबांनी असं जातीवर अ, य- वक्तव्य केलेलं नाही किंवा राजकारण पण केलेलं नाही. त्यांनी जे वक्तव्य केलं ना त्याला पार्श्वभूमी वेगळी होती आणि त्या पार्श्वभूमीचा संदर्भ ज्याच्या त्याच्या सोयीनं करून घेण्यात आला. नाही तर भुजबळ साहेबांनी असं वक्तव्य जातीवादाचं निर्माण होईल असं केलेलंच नाहीये.
वक्तव्य तुम्ही ऐकले की?
हो, वक्तव्य ऐकलं.
ते बोलले होते की जे आपले हजामत करणारे न्हावी समाजाला त्यांनी सांगितलंय की आपले, ऐका ऐका ऐकू, न्हावी समाजाला ते बोलले की जे हजामत करणारे जे न्हावी बांधव आहे यांची एकाची हजामत कोणी करायची नाही, यांना म्हणत तुम्ही आपापसात आपले भादरा.
हो, त्याच्याबद्दल मी करतो. त्याच्याबद्दल
हे हे बोलणं त्यांचं योग्य आहे?
हे बोलणं योग्य त्यांनी कुठलं केलं? त्या गावामध्ये, एका गावामध्ये शिर्डीजवळ एक गाव होतं, त्या गावामध्ये एका न्हाव्या समाजाच्या माणसाने विरोधात मतदान केलं. तिथल्या स्थानिक
यांची यांची एकाची हजामत करू नका.
स्थानिक लेवलला विरोधात मतदान.